नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्टी साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहूया, ड्राफ्टिंग पाहूया. तर पहा, इथे मी ब्लाऊजची उंची घेणार आहे साडे चौदा, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून साडेपंधरा इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे. शोल्डर घेऊया साडेपाच, डीप नेक आहे, पाठीमागचा गळा आपला दहा आहे, तर साडेपाच इंच इथं मी शोल्डर घेतलं. इथून अजून एकदा असं साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि मुंडा घेणार आहे मी पहा इथं सव्वा सहा इंच. हेवी साईज आहे म्हणून आपल्याला मुंडा जो आहे तो जरा जास्तच घ्यायचा आहे. पहा सव्वा सहा इंच इथं मी मुंडा घेणार आहे. चाळीस साईज आहे, त्याचा चौथा भाग दहा होतो, तर असं इथं दहा इंचावरती मार्किंग करून याच्या पुढे हे दीड इंच आपलं मार्जिन आहे. पहा कंबर बत्तीस आहे, त्याचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच टक्स आणि हे दीड इंच मार्जिन. मुंढ्याला आकार देऊन घेऊ. तर इथून मी घेणार आहे सव्वा इंच, इथून असं आतमध्ये सव्वा इंचाचा एक पॉइंट द्यायचा आणि इथे अर्धा इंच. आणि इथे जो काही मुंडा घेतलेला आहे पहा, आपण सव्वा सहा इंच मुंडा घेतलाय, त्याचा करायचा आहे मध्य. इथे असा मध्य केला, इथे आपला हा सव्वा इंचाचा पॉइंट आहे. आकार देताना इथून सरळ येत येत पहा अशा पद्धतीने आकार जे आहेत ते असे आपण द्यायचे आहेत. इथं पाव इंच असं आतमध्ये यायचं आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी पाऊण इंच घ्यायचं आणि हा आकार जो आहे तो असा द्यायचा. तर हे झाले डीप नेकचे मुंड्याचे आकार. इथं आपण गळ्याची रुंदी फक्त सव्वा दोन इंच घेणार आहे आणि इथून गळा जो आहे पुढचा सहा आहे, तर साडेसहा इंचावरती मार्किंग करून इथं रुंदी जी आहे ती अडीच इंच घ्यायची आहे. गळ्याला आपण इथं असा गोल आकार देऊन घेऊ. क्रॉस पट्टी पहा अडीच अडीच इंच घ्यायची आहे.
इथून असं अडीच इंच आणि इथूनही अडीच. पहा या पद्धतीने इथे पाऊण इंच क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे आणि इथं असा क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे. थोडासा असं कर्व देऊया पहा या पद्धतीने. कटोरी इथं मी घेणार आहे फक्त सहा इंच. कटोरी घेऊया आपण इथं सहा इंच. अजून एकदा मी असंच सहा इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक अशी लाईन ओढून घेऊ. इथून आकार देण्यासाठी एक इंच असं गळ्याच्या इथे वरती जाऊन एक तिरकी लाईन आपण ओढून घ्यायची आणि आकार द्यायला पहा फक्त इथं असा अर्धा जो राऊंड आहे तो द्यायचा. इथून जवळपास अर्धा इंचाचा गॅप पडतो. तर या पद्धतीने कटोरीला आकार जे आहे ते एकदम परफेक्ट येतात आणि इथलं अंतर जे आहे ते सुद्धा पहा एकदम परफेक्ट असं शिल्लक राहतं. आता इथं आहे दोन दोन इंच आपलं हे अंतर जे आहे ते राहिलेलं आहे. क्रॉस पट्टी जी आहे ती नंतर पहा आपल्याला कपड्यावरती इथून अर्धा इंच वाढवायची, कारण आपल्याला शिलाई मार्जिन हवं आहे इथे, तर अर्धा इंच फक्त वाढवायचं. तर अशा पद्धतीने हा जो डायग्राम आहे फोर्टी साईजचा इथं मी तुम्हाला कंप्लीट दाखवलेला आहे. इथे पाव इंच पहा शोल्डर जे आहे ते गळ्याकडं डाऊन करायचं पहा असं. एकदम परफेक्ट असा हा डायग्राम आपला तयार आहे. तर आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. पहा इथे ही जी आहे ती आपली मूळ कटोरी आहे आणि मूळ कटोरी आपण जेव्हा पेपरवरती वाढवतो तेव्हा जी मूळ कटोरी काढली ती आहे अशी अशी छापून घ्यायची. वाढवताना इथे आपल्याला साईड पार्ट जोडण्यासाठी अर्धा इंच वाढवायचे. हुकाय पट्टी इथं जोडतो लावतो आपण, इथं पाव इंच वाढवायचं आहे आणि इथून फक्त आपण कटोरी दीड इंचाने वाढवणार आहे. या साईडला मी दीड इंच घेतलेलं आहे तर या साईडला सुद्धा मी दीडच इंच घेणार आहे पहा असं. आणि आकार देताना अगदी हलक्या हलक्या हाताने असं आपल्याला हा आकार वाढवत वाढवत इथे आणून जोडायचा आहे. तर पहा एकदम परफेक्ट असा आकार जो आहे तो आपला इथं तयार झालेला आहे. इथं सुद्धा हा आपण पार्ट जोडून घेऊ.
हा जो हुकाय पट्टीचा भाग आहे तो किती येतोय हे पाहूया. इथून आलेला आहे साडेपाच इंच. पहा बरोबर साडेपाच इंच हा भाग जो आहे तो आलेला आहे. तर इथे सुद्धा असंच आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथे आलं बरोबर साडेपाच इंच मार्किंग, इथे अर्धा इंच असं वरती जायचं. आता हा जो पूर्ण वाढवलेला भाग आहे पहा याचा आपल्याला मध्य करायचा आहे. हे इथे पावणे दोन इंच वाढवणार आहे. इथे वाढवायचं आपल्याला पावणे दोन इंच. इथे साईज मोठी आहे, पप एकदम आपला परफेक्ट क्रिएट व्हावा म्हणून मी इथं उंचीमध्ये वाढवले. इथे हा मधला टक्स आहे तो वाढवलाय, कारण इकडे जास्त वाढ वाढवलं की काय होतं, आपली कटोरी जी आहे ती खूप मोठी होते, म्हणजे पसरट अशी होते, आकार सुद्धा बिघडतात. म्हणून काय करायचं, पावणे दोन इंच इथं वाढवायचं. वाढवताना हा जो मधला भाग आहे तोच वाढवून घ्यायचा. पहा या पद्धतीने आता हे असे पॉइंट जोडायचे. तर एकदम परफेक्ट अशी ही फोर्टी साईजची आपली कटोरी तयार झाली. टक्स कसे द्यायचे पहा, एकदा तुम्ही डायरेक्ट इथून पावणे दोन इंच घेऊ शकता, पावणे दोन आणि इथून पावणे दोन असं. नाहीतर काय करायचं आहे पहा, इकडे अर्धा इंच मार्जिन, इकडेही अर्धा इंच मार्जिन, इकडे हुकाय पट्टी आणि इकडे साईड पार्ट जोडण्यासाठी आपलं मार्जिन जे हवं आहे ते घ्यायचं. आणि पहा जी काही कटोरी आहे तर पहा बरोबर आपलं इथं मार्किंग तीन वरती आलेलं आहे. आपण मूळ कटोरी कितीची घेतली होती, सहाची, तर त्याचा निम्मा झाला हा तीन आणि इथून ही पहा हे तीन इंच इथे, तर बरोबर आपलं हे आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे इकडे तीन आणि इकडे तीन, बरोबर आपली सहा इंचाची कटोरी तयार होणार आहे. का इथं मी टक्स पावणे दोन इंच घेतला, कारण इथं आपण वाढवलेला आहे पावणे दोन इंच. टक्स मोठा येण्यासाठी, पप चांगला क्रिएट होण्यासाठी मी ते पावणे दोन इंच वाढवलेलं आहे. टक्सची उंची घ्यायची आपल्याला तीन इंच आणि पहा या पद्धतीने ही कटोरी अशी तयार करायची. तर फोर्टी साईजची कटोरी कशी तयार करायची हे मी तुम्हाला इथं अगदी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे, ज्यामुळे तुमची कटोरी जी आहे ती अजिबात पसरट उबट अशी होणार नाही, एकदम परफेक्ट आकार येईल आणि पफसुद्धा एकदम छान असा क्रिएट होईल. तर बाही कटिंग पहा, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बाही कटिंग फोर्टी साईजचे, लांब बाही, छोटी बाही, मी सर्व बाहींचं कटिंग जे आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.